आदिवासींचं जल आणि जंगल जमीन नक्कीच धोक्यात आहे, कारण पलीकडे गुजरातमध्येच आपल्या आदिवासी लोकांची गावं उठत आहे आणि ह्या महाराष्ट्रातसुद्धा काय सांगता येत नाही. जल जंगल जमीन हा आदिवासींनीच वाचवलं पाहिजे. त्यांची लढाई लढायला दुसरे कोणी बाहेरचे येणार नाही. बाहेरचे जरी आले ते एजंट आणि दलाल असतील, जे वैयक्तिक त्यांच्या विकासाशिवाय येणार नाही. त्यामुळे सध्या आदिवासींनी त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी वाचलं पाहिजे आणि हे पूर्ण जल जंगल जमीन वाचलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला आता रात्रंदिवस एक केलाच गेला पाहिजे. आदिवासींच्या प्रत्येक युवांनी नाच गाण्यापेक्षा आपल्या जलजंगल गमी जमीनकडे लक्ष द्यावं, हक्क अधिकाराकडे लक्ष द्यावं. नाही तर आजचा युवा भ्रमित होतोय, आपापल्यामध्ये भांडतोय, जातीभेद करतोय. ह्या सर्व गोष्टी आता आदिवासींनी सोडल्या पाहिजे. आदिवासी कोणत्याही धर्माचा नाही, आदिवासी फक्त निसर्गपूजक आहे आणि निसर्गपूजा आणि आदिवासींनी स्वतःची संस्कृती हेच मानलं पाहिजे. आणि आदिवासीचा धर्म म्हणजे हे जल जंगल जमीन, त्यासाठीच आपण जय जोहार म्हणतो आणि सर्वांनी गर्वांनी जय जोहार म्हणावं आणि जय आदिवासी म्हणावं. जय आदिवासी.